नांदवडे येथे सापडला 2 लाखाचा गोवा बनावटीचा दारूसाठा. बेकायदा विक्रीसाठी दारूसाठा ठेवलेल्या महिलेविरुद्ध गुन्हा दाखल. नांदवडे तालुका चंदगड येथे एका महिलेकडून 2,12,930 रुपयांचा गोवा बनावटीचा दारूसाठा जप्त केला. चंदगड पोलिसांनी या गुन्ह्यातील महिला आशा धर्मनाथ गावडे वय 46 राहणार नांदवडे हिच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलाय.
नांदवडे येथे 3 मार्च रोजी महिला आरोपी आशा धर्मनाथ गावडे ही महाराष्ट्र शासनाचा कर चुकवण्याच्या उद्देशाने गोवा बनावटीच्या दारूच्या वेगवेगळ्या कंपनीच्या सीलबंद बाटल्या विक्रीकरिता स्वतःजवळ दारू विक्री परवाना नसताना बेकायदा ठेवल्या होत्या. तिच्याकडे 2,12,930 रुपये किमतीच्या गोवा बनावटीच्या दारू मिळून आलेली असून तिच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम 65 अ ई 90, 108 गुन्हा दाखल केला आहे. याबाबतची फिर्याद पोलीस कॉन्स्टेबल स्वप्नील शंकर मिसाळ यांनी दिली आहे. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल आंबुलकर हे करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.